हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर तुम्ही रोज विचारता ना मला की आज काय नाश्त्याला बनवलं, आज काय चहा नाश्ता झाला. तर आपण आज नाश्त्याची रेसिपी बनवूया. तुम्हाला आवडेल की नाही मला माहीत नाही, पण आपण कांदा पोहे बनवूया. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा बरं. मी जी रेसिपी बनवाल ना तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ पुन्हा बघितला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण पोहे बनवायला, कांदा पोहे बनवायला सुरुवात करूया. आता इथं एवढे मी पोहे घेतले तर आपण नाश्त्याचे सकाळच्या टायमिंगमध्ये हे व्हिडिओ बनवते म्हणून मी तुम्हाला सकाळच्या पोह्याचा नाश्ता दाखवते बरं. कधी जर पोहे खाल्ले तर तुम्ही समजायचं की असेच पोहे बनवून खाल्ले. तर मी आज तुमच्यासोबत पोह्याची रेसिपी शेअर करते. म्हणलं चला लॉंग व्हिडिओ पण होईल आणि माझा नाश्ता पण होईल, तर त्यामुळे मी पोह्याची रेसिपी टाकते बरं. तर इथं पोहे घेतलेत मी. आता हे पोह्याला आपण स्वच्छ आहेत बरं पोहे, पॉकेटचे असल्यामुळं, त्याच्यामुळं आता ह्याला भिजवून घेऊया आपण पोह्याला. इथं कढई घेतली तापायला. तर आता ह्या कढईमध्ये आपण एवढे शेंगाचं बी घालून घेऊया आणि हे भाजायला तोपर्यंत आपण पोहे भिजवून घेऊया. तर मी इथं हे ताटामध्ये एवढे पोहे घेतलेत ना, तर ह्या पातेल्यामध्ये व्यवस्थित भिजवता येते, त्यामुळे हे पातेल्यामध्ये काढून घेते. आणि आता हे आपण पाण्याने भिजवून घेऊ. तुम्ही चाळणीत भिजवत असताना बरं, मी चाळणीमध्ये अजिबात पोहे भिजवत नाही, ते स्वच्छ धुतल्या जात नाही त्यामुळं. एकदा पोहे भिजवून घेतलेत बघा, परत एकदा दुसरं स्वच्छ पाणी आणखी टाकून परत आता आणखी एकदा ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेते म्हणा. आता इथं शेंगाचं बी आपलं भाजायले तोपर्यंत आपण पोह्यामध्ये एक लिंबू पिळून घेऊया. पोह्यामध्ये लिंबू पिळून घेते, थोडासा अर्धा लिंबू पिळते. शेंगाचं बी भाजून झालंय बरं, मी वाटेमध्ये काढून घेते. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या जे बीड जिल्ह्यामध्ये पोहे बनवतात ना त्याच्यामध्ये बटाटा कधी घालत नाहीत बरं. आमच्या इकडे तर नाही घालत माझ्या नातेवाईकामध्ये, पण आपल्या यूट्यूबवरचे चंद्रकांत वाघमारे दादा म्हणतात, संस्कार ताई आम्ही आज ना पोह्यामध्ये खरंच आमच्या इकडे बटाटा घालतात, तर आपण त्यांच्यासारखा पोह्यामध्ये बटाटा घालून पोहे बनवणार आहेत बरं. इथं कढई घेतली, शेंगाचं बी भाजलं होतं का त्याच्यामध्येच मी तेल टाकून घेतलंय कढईमध्ये. ह्याच मोठ्याच कढईमध्ये व्यवस्थित पोह्याला हलविता येतं ना, त्यामुळं ह्याच्यामध्येच करणार आहे. तर तेल थोडं तापलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये मोहरी घालून घेणार मी. तेल आपलं तापत आलंय, त्याच्यामुळं आपण थोडी एक चमचाभर मोहरी घालणार आहे मी आणि जिरे घालणार आहे. तर आता इथं कढईमध्ये मस्त जिरे मोहरी कडकडीत झाली. बटाटा कधी घालता तुम्ही मला नक्की सांगा बरं. मी आज पहिल्यांदाच पोह्याला बटाटा घालत आहे. तर आता इथं मी बटाटा घालून घेते बरं. आता इथं बटाटा आपण तेलामध्ये टाकून घेतलाय. बटाटा थोडासा शिजलाय, जास्त नाही बरं. तर आपण ना बाकीचं सामान टाकून घेऊया. तर मी इथं पहिल्यांदा मिरची टाकत आहे, कारण बटाट्यानं पहिलंच तेल थंड झालंय ना, त्यामुळे थोडी मिरची भाजल्या जाईल.
मिरची टाकून घेतली ह्याच्यामध्ये. हिरवी मिरची जास्त टाकली बरं, तिखट लय आवडते आम्हाला ह्याच्यामध्ये. तर एवढा कांदा टाकत आहे. कांदा पोहे म्हणल्यावर कांदा जास्तच, पोह्यापेक्षा जास्त कांदा लागतो बरं. माझ्याकडे कढीपत्ता नाही, तुम्ही कढीपत्ता टाका बरं पोह्यामध्ये. मला कढीपत्ता लय आवडते, पण आज माझ्याकडे कढीपत्ता नाही. आता आपलं कांदा, मिरची आणि बटाटा चांगलं बऱ्यापैकी शिजत आले. आता टोमॅटो टाकून देते. टोमॅटो टाकला, आता ह्याच्यातच कोथिंबीर टाकून घेते, नंतर पण थोडी कोथिंबीर टाकू वरतून. आता हे पूर्ण मिक्स करून घेणार. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेते बरं मी. बघा मस्त भाजलंय असं. तर आता ह्याच्यामध्ये आपण शेंगाचं बी घालून घेऊया. शेंगाचं बी काही नाही, मुलं काढूनच खातात बरं, पण टाकायला आवडते. सगळ्यांच्या ताटातले मीच खाऊन घेते बरं ते बी काढलेलं. शेंगाचं बी म्हणल्यावर म्हणतात तुम्ही पेरायचे का काय? हे पेरायचं नाही बरं, शेंगदाणे आहेत हे. नाही तर म्हणता शेंगाचं बी पेरणार आहे की काय, पेरणार नाही बरं. हे बघा, हे शेंगदाणे आहेत, ह्याच्यामध्ये टाकले. ह्याच्यामध्ये कमी गॅस केलाय, एक चमचा हळद आणि मीठ घालून घेणार. आता हळद आणि मीठ टाकून घेतलं ह्याच्यामध्ये. तर आता आपण मिक्स करून घेऊ त्याला. पोहे भिजवलेले आता ह्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेणार, मिक्स करून घेणार. आता बघा हे पोहे मिक्स करून झाले, तर आपले पोहे तयार झालेत. आपण ह्याच्यावर वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करते बरं मी इथं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर टाकून झाली, आपले पोहे रेडी झालेत बघा, एकदम सुटे सुटे मस्त छान असे पोहे तयार झाले. तर तुम्ही पोह्याचा नाश्ता खाल्ला म्हणलं बघू शकता इथं पोहे ताटामध्ये काढून घेतले, त्याच्यासोबत थोडंसं दही, लिंबू. आणि कसं वाटले माझी पोह्याची रेसिपी तर नक्की सांगा मला, कमेंट करून सांगा बरं कोणी ट्राय केली माझी रेसिपी. तर तुम्ही पण एकदा नक्की घरी बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.